आश्विन महिन्याच्या प्रतिपदे तिथीला म्हणजेच घटस्थापना दिवशी घटस्थापना केली जाते. घट बसवले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटाला पाणी घातलं जातं, माळा घातल्या जातात, नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे अखंड दिवासुद्धा नऊ दिवस तेवत ठेवला जातो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपाची पूजा पण केली जाते. नवरात्रीचा उपवास आणि व्रत पण केले जातात. घट विसर्जन करताना म्हणजेच नवमी तिथीला किंवा दशमी तिथीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट कधी उठवायचे आहेत, कधी सोडायचा आहे, घट उठवताना नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, घटावर जे आपण कडाकणी किंवा फुलोरा जो बांधत असतो तो कधी बांधायचा असतो, नवरात्री जो अखंड दिवा लावतो त्याचं काय करायचं आहे, घटामध्ये जे साहित्य टाकलेलं असतं त्याचं काय करायचं आहे, ज्या माळा बांधलेल्या असतात घटामध्ये जे नाणं सुपारी टाकलेले असतं आणि जे धान्य उगवलेलं असतं या सर्वांचं काय करायचं आणि देवघरातले देव जे आपण विड्याच्या पानावर स्थापन केलेले असतात तर हे देव आपल्याला कधी हलवायचे आहे, देवाला कधी स्नान घालायचे आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
उपवास
तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. यंदाची नवरात्री ही दहा दिवसाची आहे. घटस्थापना ही बावीस सप्टेंबरला झालेली आहे आणि दसरा जो आहे तो एक ऑक्टोबरला आहे. आपल्याकडे घट नवमीला उठत असतील तर नवमीला उठवायचे आणि दसऱ्या दिवशी उठवत असेल तर दसऱ्या दिवशी उठवायचे. आपल्या कुटुंबाची जी परंपरा आणि कुळाचा जो कुळाचार आहे त्याप्रमाणे घट आपल्याला नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी उठवायचे आहेत, कारण नवमी तिथीला किंवा दशमी तिथीला घट उठवण्याची मान्यता धर्मशास्त्राने दिलेली आहे. आपण जेव्हा घट उठवतो त्याच्या आदल्या दिवशी कडाकणी बांधली जाते, त्याला फुलोरा पण म्हणतात. मग यामध्ये ना कडाकणी असते, त्याचबरोबर देवीचे दागिने देखील बनवले जातात. तर दागिन्यामध्ये ना भरपूर सारे दागिने असतात. देवीचे सगळे जे अलंकार, मंगळसूत्र, नथ, जोडवे, वेणी, फणी हे सगळे दागिने इथे ह्या पिठापासून बनवले जातात. त्याचबरोबर जेव्हा आपण हे दागिने किंवा कडाकणी करतो यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही, कारण देवीच्या डोक्यावर मिठाचे ओझे नसावे. जेव्हा आपण घट उठवतो ना त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला घट उठवण्याच्या अगोदर दाखवायचा आहे. कडाकणी जी आहे ती घट उठवण्याच्या आदल्या दिवशी केली जाते, पण काही ठिकाणी सप्तमी किंवा अष्टमीला कडाकणी केली जाते. पण जर आपल्याकडे आपल्या पद्धतीनुसार दसऱ्याला घट उठवत असतील आणि आपल्याकडे सप्तमीला कडाकणी करायची पद्धत असेल तर आपण सप्तमीला कडाकणी करू शकता. तर आता राहिलं अखंड दिवा जो असतो तो आपण घटाजवळ लावलेला असतो, तो जर आपोआप विजेल तेव्हाच तो उचलायचा. घट आपण हलवला असेल तरी तो अखंड दिवा मात्र विजेपर्यंत तिथेच ठेवायचा. देव कधी हलवायचे तर देव दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी पानावरून देव काढायचे, त्या देवांना स्नान घालायचे, विधिवत देवपूजा करायची, देवघराची साफसफाई करून नवीन कोरा कापड अंथरून या देवाची पूजा करून देव मांडून घ्यायचे. तर आता पाहूया उपवास कधी सोडायचा. नऊ दिवस उपवास ज्यांनी धरला आहे त्यांनी नवमीला उपवास सोडायचा आहे. नवमीला जर घट उठत असतील तर घट उठवल्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा. तुम्ही त्यामध्ये पुरणपोळीचा पण समावेश करू शकता.
यामध्ये मांसाहार, तामसिक अन्न, त्याचबरोबर कांदा लसूण हे पदार्थ त्या दिवशी खायचे नाहीत. ज्यांनी उठता बसता उपवास धरला असेल त्यांनी आपण पहिल्या दिवशी जसा उपवास करतो तसाच उपवास हा नवमी तिथीला करायचा आणि दसऱ्याच्या दिवशी तो सोडायचा.
तर घट
कसं उठवायचं हे पाहूया. तर घट उठवण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करून स्वच्छ वस्त्र घालून रोजच्याप्रमाणे देवीची अगोदर पूजा करून घ्यायची. नंतर आपले घट नवमीला उठत असेल तर नवमीला माळ घालून घटाला पाणी घालायचे आणि जर दहाव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याला घट उठवत असतील तर माळ घालायची नाही, कारण नवमीलाच आपण माळ घातलेली असते. मग दसऱ्याच्या दिवशी घटाला हळदी कुंकू लावून घ्यायचे. यानंतर देवीची आपल्याला आरती करून हळदी कुंकू लावून मंगल कलश जो आहे त्या मंगल कलशाला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर घटासमोर बसून देवीचं स्मरण करायचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, देवीकडे क्षमा मागायची. मी तुझी नऊ दिवस पूजा केली आहे, त्यामध्ये काही चूक भूक झाली असेल तर मला क्षमा असावी, तुझा आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर असू दे, असा देवीला प्रार्थना करायची. देवीचा एखादा जर तुम्हाला मंत्र येत असेल तर त्याचा तुम्ही जाप पण इथे करू शकता. यानंतर घटावर अक्षदा टाकून घट हलवायचा आहे. घट कायम उत्तर दिशेला हलवायचा. घटावरील नारळ उचलून आपल्या कपाळी लावायचा आहे. जर आपल्याकडे नारळ घटावर ठेवत नसेल तर घट कपाळाला लावायचा आहे, त्यानंतर खाली ठेवायचा आणि नंतर खालून वर घट उचलायचा आहे.
पाच वेळा.
कुलदेवतेचं नाव घेऊन उदो उदो म्हणायचं आहे. ज्या घटाला घातलेली माळा असतात त्या तोडायच्या. घट नेहमी पुरुषांनीच उचलावा. घटातील जे पाणी आहे ते घटात शिंपडायचं आहे आणि झाडाला पण घालायचं आहे, पण तुळशीला मात्र घालायचं नाही. आणि ज्या घटाच्या माळी आपण नऊ दिवस माळलेल्या असतात घटाला, तर त्या माळी काढून वाहत्या पाण्यामध्ये आपण याचं विसर्जन करू शकतो. त्याचबरोबर घटावरील उगवलेलं धान्य देवावर थोडंसं अर्पण करायचं. काही धान्य पुरुषांनी टोपीमध्ये सुद्धा माळतात, त्याचबरोबर स्त्रियासुद्धा वेणीमध्ये ते धान्य माळतात. कलशातील जे नाणं आहे ते स्वच्छ करून तिजोरीमध्ये एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. जे बाकीचं असतं सुपारी, घाटावरील नारळ, जे नारळ आहे ते तुम्ही नारळ फोडून त्याचा प्रसादसुद्धा बनवू शकता किंवा पाण्यामध्ये सुद्धा त्याला विसर्जन करू शकता. घटाची पाने फुले विसर्जित करायचं. घटाला बांधलेला जो धागा असतो तो आपण आपल्या हातामध्ये घालू शकतो. पूजेमध्ये वापरलेले तांदूळ जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा त्याचा प्रसाद बनवून खाल्ला तरीही चालतो किंवा आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये ते तांदूळ टाकले तरीही चालतो. देवीची ओटी भरलेली असते त्याचं साहित्य ते ओटीचं सामान स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या वेळेस आपण कुलदेवतेच्या दर्शनाला जात असेल तेव्हा ओटीच्या साहित्य ते आपण सोबत घेऊन तिथे देवीला अर्पण करू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला ते ओटी देऊ शकतो. आणि घटाची जी माती आहे, माळी आहे, त्याचबरोबर घटामधले जे थोडंसं राहिलेलं धान्य आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता किंवा शेतामध्ये नेऊन त्याला पण विसर्जन करू शकता. तर अशा पद्धतीने होतं घट विसर्जन कसा करायचा, उपवास कसा सोडायचा. तर तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.